तर दरम्यान दोन दिवस मुंबई दौऱ्यावर असलेल्या पंतप्रधान मोदी आणखी कोणकोणत्या विकास कामांचं लोकार्पण करणार आणि उद्घाटन करणार हे देखील पाहूयात. तर पंतप्रधानांच्या हस्ते आज कशाकशाचं उद्घाटन होणार आहे आपण जाणून घेऊयात. एकोणीस हजार सहाशे पन्नास कोटी खर्चाच्या नवी मुंबई विमानतळाच्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन होणार आहे. Metro लाईन तीनच्या आचार्य अत्रे चौक ते कफ परेड या अंतिम टप्प्याचं लोकार्पण. Mumbai One या देशातील पहिल्या कॉमन मोबिलिटी ॲपचं लॉन्चिंग. मुख्यमंत्री अल्पमुदतीचे रोजगारक्षम अभ्यासक्रम कार्यक्रमाचं उद्घाटन.